सर, आज राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना युतीचा एक प्रस्ताव.
काय तो कामाचं बोला यार.
सर, आज राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना युतीचा एक प्रस्ताव.
काय तो कामाचं बोला यार.
सर, आज राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना युतीचा एक प्रस्ताव.
काय तो कामाचं बोला यार. संजय राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली अधिकारी सर्वे करतील आणि याचं काम सुरू करतील, जेणेकरून पावसाळ्यामध्ये अगदी वाहून जाणारं पाणी खाली ते पाणी मेंट शेती करतो आपण इथं, भाताची शेती, नाचणीची शेती, त्याच्याऐवजी रब्बी पिकं पण इथले शेतकरी घेतील. बारमाही शेती या ठिकाणी लोकांना करता येईल आणि लोकांचं अर्थार्जन होईल, लोकांचं उत्पन्न वाढेल. आणि आपण त्यामध्ये लिफ्ट इरिगेशनच्या स्कीम देखील या ठिकाणी त्याचाही अंतर्भाव करता येईल आणि त्यामुळे उंचावर पाणी नेऊन ग्रॅव्हिटीने खाली खाली पाणी शेतीला पिण्यासाठी वगैरे हे वापरता येईल.
सर, आज राज ठाकरेंनी सर आज राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना युतीचा एक प्रस्ताव.
काय तो कामाचं बोला यार. एक वळण बंधारे करू शकतो.
गेटेड बंधारे करू शकतो, केटी केटी वेअर पण करू शकतो.
हा, केटी वेअर.
गेटेड बंधारा,
घेतो घेतो घेतो.
हा,
गेटेड बंधारा आणि केटी वेअर.
अच्छा.
मोठी साईट असेल तर केटी वेअर करता येईल.
आणि हे आपलं साक साखळी बंधारे.
गेटेड गेटेडची साखळी करायची.
Okay okay. आणि कोल्हापुरी बंधारे इकडे होतात की
मोठे मोठी साईट असेल पात्र पात्र सिरीज करता येईल तशी.
मग करा ना तिकडे सिरीज.
हा, करता येईल.
मग ते पाणी आता जे सुकून जातं ते पाणी उन्हाळ्यात मिळणार.
हो, या बंधाऱ्याचं पाणी त्या बंधाऱ्याला टच होईल, अशी सिरीज करता येईल.
हा, आणि वॉटर लेवल वाढेल ना.
येस,
जे तिथून ओघळ आलेला आहे ना नदीला मिळाला, ते ओघळ, हा ओघळ आहे.
हो,
असेच ओघळ जे आहेत ते इतर गावांमध्ये आहेत.
टोपोसिटीवर मिळतं आपल्याला रेडीमेड होतं.
हा बर. हे बघ ना किती डीप आहे संजय, खोल बघ किती.
खोल आहे, खोल आहे,
हा, आणि भरपूर पाणी राहील याच्यात.
भरपूर पाणी.
बंधारा झाला की ते पाणी विहिरीमध्ये कंटिन्यू राहणार.
पोस्टला काय टाकणार? तुम्ही तुम्ही कोऑर्डिनेट करा, साईट दाखवण्याचं काम केलं लोकांना.
हा, ना बंधारा तिकडे पुढं नदीच्या अलीकडे, नदीच्या अलीकडे तिथे म्हणजे आता हा, म्हणजे तिथं कसं आहे, जेव्हा तुमचं खाली उतरतं पाणी तेव्हा हे पाणी कंटिन्यू मेंटेन राहील.
एकशे पासष्टची हद्द आहे ना. इथं राहील,
आता हे फळ कधी देईल? हे पुढच्या वर्षी फळ देईल.
थोडं मागे आहे.
म्हणजे हे आता हे गेल्या वर्षी लावला,
हा लावताना किती किती होतं झाड?
याला ग्रोथ आहे.
एका दिवसात एवढं.
हम्म.
आणि उन्हाळ्यामध्ये एवढे ते
हा हा, नाही याला ड्रिप दिलंय.
ठीक आहे, ड्रिपला पाणी आहे, मल्चिंग.
कुठे जायचं?
आपलं ते बंधारे फूट आहे ते आम्हाला दाखवतो, ते पण दाखवत नाही.
जे स्ट्रक्चर ऑडिट केलेलं आहे त्याच्यावर
धोकादायक आहे.
ऑडिट.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.